Bigg Boss Marathi season पाचचा grand finale हा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि या सीझनचा विजेता कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. बिग बॉस मराठीचा आजचा भाग हा सदस्यांसाठी आणि प्रेक्षकांसाठी खूपच खास असणार आहे, कारण आज घरात स्पेशल गेस्ट म्हणून येणार आहे महाराष्ट्राचा आपला माणूस शिव ठाकरे. बिग बॉस मराठीचा नवीन प्रोमो नुकताच समोर आला आहे आणि या प्रोमोमध्ये बिग बॉस असं म्हणतायत की सदस्यांच्या आजवरच्या प्रवासाचं हटके सेलिब्रेशन होणार शिव ठाकरे सोबत. बिग बॉस मराठी सीझन दोन चा विजेता शिव ठाकरे याने आपल्या एंट्रीने घरात एक वेगळाच उत्साह निर्माण केला आहे. आता शेवटच्या आठवड्यात शिव काय सेलिब्रेशन करणार आणि सदस्यांना काय टिप्स देणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. पण आता शो संपायला काहीच दिवस उरलेले असताना शिव ठाकरे, राखी सावंत यासारख्या कलाकारांना घरात प्रवेश देण्यामागे नक्की काय कारण असेल असा प्रश्न अनेकांना पडला आहे. प्रेक्षकांच्या मते याआधी एखाद्या सीझनचा टीआरपी जर कमी असेल तर त्या सीझनमध्ये राखी सावंत, अभिजित बिचुकले अशा कलाकारांना आणून त्या सीझनचा टीआरपी वाढवण्याचा प्रयत्न केला जायचा. परंतु बिग बॉस मराठी सीझन पाचचा टीआरपी हा बिग बॉसच्या आधीच्या सीझनपेक्षा खूप जास्त असून सुद्धा हा सीझन अवघ्या सत्तर दिवसातच का बंद होणार आहे असं अनेकांना प्रश्न पडला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठीचा हा सीझन खरंच सत्तर दिवसात बंद होणार आहे का, किंवा हा पी आरचा काही पब्लिक स्टंट असेल? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना टोटल मराठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.